तीस हजार.
अरे क्या बात है भाई, सेलिब्रिटी हो आप.
पावसाने केलाय प्रकोप.
ह्या बघा, ह्या बघा, ह्या बघा, ह्या मगाशी इथं होत्या, आता इथे आला.
अरे भाई कुठे पळतोय?
शिमल्यावरून आणलं बदाम, गोव्यावरून आणलं काजू.
सम नॉईज गाईज. बारा एक बारा एकोणपन्नास म्हणजे एक वाजलेलं आहे आणि आता आपण तयारी करतोय पोरींची, लेडीज लोकांची homeminister स्पर्धा आहे, आपल्या गावकऱ्यांनी आयोजित केलेली आहे.
मी पाहिजे मम्मी जरा तिकडे घ्या.
तर आपण जाऊया खाली मंडपाजवळ, मंदिराजवळ जाऊया आणि बघूया homeminister कार्यक्रम बायकांचा कसा असतो तो. मी तर बघितलाय पण डोळ्यासमोर कधी बघितलं नाही. आणि ते ही पळते पळते पळते. काहीच कमेंट करून सांगा हिची वीक ही केस नकली ती असली आहेत. एवढी मोठी केस कशी काय तुझी
असली असली ओरिजिनल आहे.
भाई? पळते ही, चालले homeminister खेळायला. पळते कशी पळते.
Bye bye.
मी चालले
चालले.
नाही तर
खाजा दीदीला म्हणणं चल ना लवकर.
चालू चला चला काही चला आपण पण निघूया. एक बहीण सुटली माझी पुढे आणि दुसरी बहीण सुटत चाललेली आहे. कुठे गेली? चला चल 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 let's go. जसं की सकाळी आलो, फ्रेश झालो आणि लाईट नसल्यामुळे झोप भेटलेली नाही आहे, तर आपण झोपेचा पुरेपूर वापर करून, झोप न भेटला तर पुरेपूर वापर करून खाली जाऊया आणि ब्लॉग शूट करूया गरमीमध्ये, कारण की गरमी फट्टे आहे. आणि हे बघा ना, हे ऊन बघा काय खतरनाक आहे, किती खतरनाक ऊन आहे यार. बाहेर जायची माझी इच्छा नाही होत आहे, पण काय करावं, जावं लागेलच. तर आपला फर्स्ट ब्लॉग तुम्हाला आवडला असेल नक्कीच. तर आता आपण ब्लॉग सुरू करायच्या अगोदर मी प्रकाश गोरड पुन्हा आलो एक छोटासा ब्लॉग घेऊन. तिकडे अनाऊन्समेंट होते, आपण जाऊया खाली, बहिणींच्या homeminister आहे, जाऊया. ये अजून इकडेच आहे, शायनिंग मारते बघा तिकडे, शायनिंग मारते. ए ए ए ए ए homeminister तुझं नाही, अरे तिथे ड्रॉवरमध्ये आहे. भैया बाई खतरनाक आहे, पोरींची मजा आहे, मजा आहे साड्यांवरती फुल homeminister.
चला चालू करा.
आणि आता ढकलून
दोन वाजल्यात लिटरली. हे बघा, इथे दोन आत. अजून लाईट आलेली नाही. झोप येते बेकार. मग यांना काय भलतं काय पाहिजे तुम्हाला?
उलट पान घेतली.
बॉटल बॉटल शॅम्पू आणि झोप येते बेकार आणि लाईट गेलेली आहे आणि ना नेटवर्क आहे ना काय नाही, मोबाईलला चार्जिंग पण नाही. आणि आता इथे कार्यक्रम चालू आहे. जेवण मी झोपेल बरोबर. ते कसला आवाज आहे हा? सो गाईज, दुपारचे किती वाजलेत दिसत पण नाही. दोन अठ्ठावीस झालेले आहेत आणि मी आता इकडे आलेलो आहे जिथे ॲक्च्युली आपल्या गावाच्या ठिकाणी धरणाचं काम करण्यासाठी, टेस्टिंग करण्यासाठी आलेले आहेत. तर असं वाटतं काहीतरी असं धरण बांधणार आहे, असं प्लॅन चालला आहे त्यांचा. तर त्या टेस्टिंगसाठी इकडे सगळेजण वर्कर्स असतात. तर इकडे आपला भाऊ आहे गावामध्ये, मित्र आहे, तर त्याच्या इकडे काम असतं. तर त्यासोबत आपण इकडे आलेलो टेम्पो घेऊन. आणि इथे पावसाचं वातावरण खूप भयंकर झालेलं आहे. अशा प्रकारे बघा, तुम्ही बघू शकता, दिवसा दिवसभरामध्ये ऊन आणि संध्याकाळ झाली की असं काळं काळं वातावरण, आभाळ आभाळ. तर आता थोडंसं आपण चिल मारूया आणि गरमी तर वैताग आलेलाच आहे. आणि हे प्लेटी काय आहेत माहीत नाही, त्या प्लेटीमध्ये काय काय आहेत.
उत्तराखंड के बंदे, हिमाचल के बंदे इधर
हाँ, अच्छा अच्छा, इधर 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 गाइस, आता आम्ही इकडे आलेलो आणि भाई लोग आए इधर से. भाई, कहाँ से आए तुम लोग?
उत्तराखंड से.
क्यों आए हो?
नौकरी करने के लिए.
मस्ती करो.
हाँ हाँ कोई बात नहीं.
खाना पीना खाया क्या?
हाँ जी.
गाईज, हे लोक आपले आलेले आहेत उत्तराखंडवरून, तो पंजाबवरून आले, हिमाचलवरून आलाय.
ये हिमाचल. मिल गए भाई, दो तीन सब्सक्राइब और मिल गए भाई को.
आए दिखा तेरा मुंह दिखा, मुंह दिखा रे, मुंह दिखा रे.
देखो देखो,
डर रहा है, डर रहा है, घा- घाबरतात घाबरतात.
मेरे को नहीं फेमस होना भाई यार.
अरे हो जाएगा तू फेमस, तेरे को पता है क्या पागल तू तो क्या है कुछ बीस तीस हजार.
सब्सक्राइब और आगे भाई को. कितने सब्सक्राइब है भाई आपके? अरे क्या बात है भाई, सेलिब्रिटी हो आप तो.
<laughs> तर काय, ते सगळे वर्कर्स आहेत इकडे आणि इकडे सगळेजण जरा हँगआउट करतात. त्यांचं जेवण सगळं इकडे तयारीत असतं, म्हणजे त्यांनी आणलं सगळं मेडिसिन पासून.
हिंदी बोलो ना, हिंदी हिंदी बोलो.
अच्छा, हिंदी हिंदी तेरे से चल. अभी ये लोग बोल रहे थे, हिंदी में बात करता हूँ. ये सब खाना पीना सेटअप करके यहाँ पे रखे क्योंकि यहाँ पे काम चल रहा है अपना डैम का, तो इसकी वजह से सब कुछ खाना पीना लेके आए हैं.
हाँ, हिंदी बात बोलो, हिंदी समझेंगे.
और यहाँ पे सब सामान विमान भाई, मेडिसिन भी लेके आए ये लोग. सही है भाई, सही है. और भाई ये शर्मा रहा है क्योंकि इसको फेमस नहीं होना, इसलिए शर्मा रहा है ये, पता नहीं क्यों शर्मा रहा है. भाई, और कितने दिन यहाँ पे रहोगे?
अभी अगले महीने पंद्रह तक.
पंद्रह तारीख तक, मतलब एक महीना और बारिश के बाद निकल जाओगे और वापस बारिश खत्म हो गया वापस आओगे फिर?
हाँ जी, एक महीना है, निकल जाएंगे। फिर नहीं, फिर दूसरे साइड पर।
मतलब तुम्हारे साइड है क्या?
हाँ जी,
तुम लोग साइड में साइड में कितने बंदे हैं यहाँ पे?
हाँ पंद्रह बीस पंद्रह बीस आदमी आते रहते हैं।
तो तुम लोग तीन ही जन दिख रहे हो.
ऊपर है मशीन है ऊपर, ऊपर साइड।
अच्छा, वही वो बज रहा है, वो मशीन का बज रहा है आवाज?
हाँ जी हाँ जी हाँ जी
तो यहाँ से मतलब चल के तुम लोग जाते हो भाई?
हाँ जी।
कितना टाइम लगता है तुम लोग चल के जाने के लिए?
आदत बन गई हम लोगों का अब।
टाइम मतलब चलने में दस पंद्रह मिनट.
आधा घंटा लगता है, एक एक घंटा लगता है ऊपर चढ़ने में, आधा घंटा लगता है नीचे उतरने में, खाली हाथ।
तो सामान ले जाते तुम लोग ऊपर?
हाँ जी,
भाई इसको तो फेमस करके रहूंगा मैं.
कर दो कर दो भाई, पहुंचा
तेरा नाम बता रे, तेरा नाम बता भाई. देखो बाल देखो इसका, बाल देखो भाई, क्या सही हीरो बन रहा है
देख रहे हो, पहुंचा दो पंजाब में वीडियो।
पंजाब में. हाँ, चलो भाई, टेक केयर टेक केयर.
नाम बता दो भाई, नाम बता दो अपने यूट्यूब का।
मेरा नाम VlogerPrakash डाल देना, VlogerPrakash डाल देना.
ब्लॉगर बनेंगे आपके मेंबर हम।
अरे भाई बस क्या बस क्या भाई यार, एंजॉय करो लाइफ, <laughs> कुछ प्रॉब्लम नहीं हो अपने गाँव, टेंशन में नहीं. अरे यार अंधार वाला झाला है. चला guys, bye bye, have fun. और यहाँ पे आधे बंदे सो रहे हैं, इनको सोने दो, नहीं सोने दो उनको, सोने दो, सो जा सो जा, कोई नहीं, तुम लोग भी फेमस हो जाएगे ब्लॉग में. ये देखो ये देखो, झोपला तिकडे, झोपू द्या, आराम करू द्या. आपण आपली बक्षीस संपूया आणि आपण जाऊया आपल्या भावाने. VlogerPrakash मेन सल्यूट आपल्या भावाला आहे, आपला भाव घेऊन आलेला गाडीने. तर आपण जाऊया आपल्या घरी गपचूप, कारण की आपल्या गावाला फंक्शन चालू आहे आणि आपण तिकडे गावाचे सगळे मेंबर्स गावकरी जेवणासाठी हातभार लावतायत आणि जेवण वाढतायत. तर आपल्याला पण जाऊन जेवायचं आहे गपचूप आणि जो कार्यक्रम असेल त्या फंक्शनमध्ये आपल्याला इन्व्हाइट इन्व्हॉल्व्ह व्हायचं आहे. तर जाऊया आणि जेवूया. पण या पावसाच्या वातावरणामुळे जेवायची इच्छा मेलेली आहे. संध्याकाळचा हा असा येतो आभाळ करतो बघा, दिवसभरामध्ये ऊन, संध्याकाळी आभाळ. तर काही जाऊया आपण, चला डायरेक्ट घरी भेटूया. मेन गाईज, आम्ही ज्या रस्त्याने येतोय ना तो रस्ता ऍक्च्युली जिथून तिथून भात तोडून कापून रस्ता बनवलेला आहे, उकरून उकरून बघा. आणि आमचे गाडी मालक निलेश सांगुर्डे <laughs> आमच्यासोबत आम्हाला सहकार्य करताना आणि आम्हाला धरणाचं जे काम चालू आहे ते घेऊन आम्हाला तो घेऊन आलेला दाख- दाखवण्यासाठी. मेन काम तर वर चालू आहे, पण खाली ते सगळं थोडंफार त्यांची रेस्ट करण्याची जागा असते म्हणून बाकी तर वरती चालत चालत जावं लागतं. रस्ते बघा रस्ते.
गाईज, हा फोर्ट तुम्हाला माहिती असेल, लिंगाणा फोर्ट आहे हा. जर तुम्ही कधी गेलाय तर तुम्हाला माहिती असेल, हा लिंगाणा फोर्ट आहे. आणि लिंगाणा फोर्टच्याच खाली आमचं गाव आहे, पाणीगाव. आणि असे नागमोडीचे वळणावळीचे रस्ते, तुम्हाला कसं वाटतं तुमचे रस्त्यावर ड्रायव्हिंग करताय? <laughs> कसं वाटतं तुम्ही रस्त्यावर ड्रायव्हिंग करताय? बोला आता.
नाही नाही, मस्त वाटतं एकदम.
<laughs> मस्त वाटतंय भावाला आपल्या, मस्त वाटतंय. भावाला जास्त इथे जास्त एक्सपिरियन्स घेत नाही तो, एकदम आउट ऑफ हे आहे, मुंबई अं, सुरतवाला आहे, आउट ऑफ गाववाला आहे, सॉरी गाववाला आहे भाऊ. फक्त सुट्ट्यांच्या वेळेला येतो आणि जरा गाडी अशी जागेवर असते ना, मग जरा हातभार लावून गाडी थोडी गरम करतो. संकेत एकदम शांत शांत बसलाय भाई. काय माहिती वाटतो का तुम्हाला हा माझ्याहून छोटा आहे, पण वाटतो का माझ्याहून मोठा? माझ्याहून तो मोठा वाटतो मला असं वाटतं. लाज वाटते तुला असं, मला माहिती आहे तुला लाज वाटते तुला बोलायला, पण जर आयुष्यभर लाजलास तर लाजलास, आयुष्यामध्ये लाजून काय होत नाही, समजलं काय? <laughs> आयुष्यामध्ये अजून काय होत नाही, सांग मला. गाईस, चला, खूप बक्षीस झाले, आपण जाऊया गावामध्ये. आणि आता फंक्शन तर चालूच आहे तसे, पण गावामध्ये मजा येते का रे? का कशी येते सांग मला, अशी गप्पा राहून. अरे सॉरी सॉरी, संकेत थोडंसं जरा नर्वस फील करतो, कारण तो फर्स्ट टाइम आपल्या ब्लॉगमध्ये आहे ना, त्याला सवय नाही आपल्यासारखी. सो काय नाही होत आहे. चलो चलो, आपण घरी भेटूया, घरी भेटूया. घाबरतोय मला, ये. घाबरतोय कशाला मला तू? घाबरतोय सागर, असं कसं घाबरतोय? यार हात लावतोय, घाबरतोय मला बैल, असा घाबरतोय? घाबरू नकोस, मी मारत नाही, मी तुझा मित्र. अरे भाई, कुठे पळतोय, कुठे पळतोय तू, कुठे पळतोय? ए सोडलंस त्याला?
त्याला तिकडे बांधतो.
तो बघ, तो बघ सुटला. <laughs> सागरची पळापळ होते, पळतोय पळतोय सागर. पकडलाच काय? घाबरू नको, मी मी फ्रेंड आहे, फ्रेंड फ्रेंड. I शपथ. गाईज, दुपारचे दोन पन्नास झाले आणि पावसाने केलाय प्रकोप, पावसाने केलेला आहे प्रकोप. हा बघा, ही का वेळ आहे, काय होतं त्याला हा पाऊस. हा बघा, दुपारचे तीन पन्नास झाले ते बघा, दोन पन्नास झालेत आणि पाऊस पडतोय. काय बोलणार यार, पन्नास फंक्शनची पुन्हा वाट लावून टाकली.
तीन म्हटल्यानंतर टायमिंग चालू होईल. रेडी? एक.
दोन आणि मला माहिती होतं हावरेपणा करणार, हावरेपणा करणार मला माहितीच होतं. हा? अरे किती हावरेपणा देणार ती चॉकलेट देणार ना म्हणजे अगोदरच. ह्या बघा, ह्या बघा, ह्या बघा, ह्या मगाशी इथं होत्या, आता इथे आला, आता पाठीमागे गेलात तुम्ही. अरे पण तो बास्केट पाठीमागे होता, तो पुढे कसा गेला? हे बघा ना कुठे आहेत ती, ही कुठे आहेत?
दोन आणि तीन. काय आवडलं, काय आवडलं? एकावर एक. आपली मंडळाची प्रॉपर्टी नाहीये, सरकारी प्रॉपर्टी आहे. एकावर एक. जितके जास्त होतील ते होणार विनर आणि नाही ते होतील वसावला. लवकर लवकर लवकर, एक मिनिटामध्ये जास्तीत जास्त चॉकलेट होतील. त्याच्यामुळे एक नंबर आणि दोन नंबर याला हायएस्ट पकडलं जाईल आणि जे हायएस्ट होतील त्याला सेकंड राऊंडला, सेकंड राऊंडला जे जिंकतील त्याला फायनल राऊंडला आणि त्याला मिळणार महाराष्ट्र पैठणी आपला श्री राधाकृष्ण मंडळ ठाण्यातर्फे. जर चॉकलेट खाली पडलं तर अजिबात हे करता येणार नाही. लवकर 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 लवकर. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
थांबा, इकडे सतरा आहेत, सतरा लक्षात घ्या. हा सोळा, इकडे सोळा, पंधरा. पण पायाने असा दोन वेळा ढकलला होता. खरं तुमच्या अठरा पाहिजे होत्या.
ए भगवान.
इकडे किती? हा काय मागाशीचा अगदी स्पायडरमॅन सारखे गेले ते पंधरा, किती चौदा, सोळा, सोळा. हायेस्ट नाही कोणतरी सतरा, सतरा किती? एकच. आपल्याला दोन काढायचे आहेत आणि सत खाली किती आहेत? सोळा जणी. किती जणी आहेत? सोळा. तिघी जणी आहेत, तिघी जणी आहेत. या इकडे
साहेब, एक मिनिट घेतो.
घ्या.
मगाशी पण तुम्ही आउटच होता, पण मी म्हटलं जाऊ दे जरा, मी शिव्या घातल्या त्या दादाला, पण देवाच्या मनात काही वेगळंच होता. या इकडे, हळूहळू जा. Thank you. इकडे इकडे जा, इकडे जा, इकडे जा, थांबा. पैठणीसाठी ते हुशारच बघितलं. आ अच्छा, म्हणजे तुम्ही का सेटलमेंट घेतली काय? अच्छा, म्हणून तुम्हाला तुम्ही घरात बसा. Okay, thank you. वही नाव सांगा.
आरती भोसले.
आरती बोलते, मग ते कुठे आहे? काय बारसे बारसे झालं की नाही साहेब तुमचं?
आरती आकाश भोसले.
हा, त्या दिवशी कोल्हापूरला कार्यक्रम झाला, ज्यांना ज्यांना विचारलं ना, आता तुम्ही समोरच आहात, ते कुठं आहेत? झोपायला.
हिरवागार सोना भिजवल्या मातीने, सुखाचा संसार आकाशरावाच्या नावाने घेते.
काय यमक न्यूज आहे काय? उगा ठेका फेकी काय? इकडे काय साहेबांचं नाव? आकाश. बरं, घ्या नाव. आकाशराव ना? आकाशराव. एवढं सुंदर आकाश समोर असताना सांगतो ते घ्या. सिमल्याहून आणले बदाम, गोव्याहून आणले काजू.
सिमल्यावर आलं.
त्यानंतर असं झालं ना, तिथे पोचल्यासारखं वाटलं ना. सिमल्याहून आणले बदाम, गोव्याहून आणले काजू.
सिमल्यावरून आणलं बदाम, गोव्यावरून आणलं काजू.
ककरी काजू नव्हे. हा, सिमल्याहून आणले बदाम, गोव्याहून आणले काजू.
सिमल्यावरून आणले बदाम, गोव्यावरून आणले काजू.
आकाशरावांच्या खिशातले पैसे काढायला मी कशाला लाजू?
आकाशरावाच्या खिशातले पैसे मी कशाला नाचू?
कुठे लाजता तुम्ही? चोरता त्यांच्या पैसे, माहिती आहे का?